नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील वाडी येथून जवळच असलेल्या शेवाळे गावातील 85 वर्षीय वृद्ध महिलेचा निर्घृण खून झाल्याची खळबळजनक घटना आज उघडकीस आली आहे. पाचोरा तालुक्यातील शेवाळे येथील श्रीमती जनाबाई महारू पाटील, वय 85 वर्ष, वृद्ध महिलेचा दिनांक 5 जून रोजी रात्रीच्या वेळी डोक्यात लोखंडी तीक्ष्ण हत्याराने वार करून निर्घृण खून केल्याची घटना आज सकाळी 4 वाजेच्या सुमारास उघडकीस आली असून या घटनेमुळे वाडी शेवाळे गावासह संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन धाव घेतली. घटनास्थळाची परिस्थिती पाहून श्वान पथक, फॉरेन्सिक लॅबचे पथक, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरुळे, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव विभागाचे कविता नेरकर यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी सुरू केली असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाचोरा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास सुरू आहे.